नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नॅचरल रेमेडीज या कंपनीच्या स्प्रे आणि ट्यूब Whisprec advance या दोन्ही बाबत माहिती आज आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, या स्प्रेचा व या ट्यूबचा आपण आपल्या पशूंमध्ये कुठे वापर करायचा, सोबतच पशुपालक मित्रांनो या ट्यूब आणि स्प्रेच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात या संदर्भाची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसाय करत असताना आपल्याला आपल्या पशूंमध्ये बऱ्याच वेळा मस्टायटिस या आजाराचे धोके आपल्याला आपल्या पशूंमध्ये होतात. यामध्ये पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या काशेवरती सूज येण्यासारख्या समस्या आपल्याला येतात. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या काशेचा जो रंग आहे त्यावरती लालसरपणा येतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या काशेमधून गाठी येतात. तसेच पशुपालक मित्रांनो, काही ठिकाणी आपल्या दुधाचा जो रंग आहे तो पिवळसर येतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये मस्टायटिस या आजारामुळे टेम्परेचर वगैरे यासारख्या समस्या येतात. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंची कास सुजल्यामुळे आपले पशु आपल्याला दूध काढू देत नाहीत. यांसारख्या समस्या ज्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये होतात त्यावेळेस आपल्याला जे आपले जे दुधाचे उत्पादन आहे ते देखील यामध्ये खूप कमी होते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्याला याचा जो खर्च आहे तो देखील खूप जास्त प्रमाणामध्ये आता वाढलेला आहे. यासाठीच पशुपालक मित्रांनो, आज आपण Whisprec advance या ट्यूब बाबत आणि या स्प्रे बाबत आज आपण माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, Whisprec advance या ट्यूबमध्ये आणि या स्प्रेमध्येही आपल्याला तुळशी ऑइल दिलेले आहे, सोबत आपल्याला तेलपर्ण ऑइल दिलेले आहे आणि यामध्ये आपल्याला एरंड ऑइल सुद्धा दिलेले आहे. पशुपालक मित्रांनो, या स्प्रेचा व या ट्यूबचा वापर आपण आपल्या पशूंच्या काशेवरती ज्या ठिकाणी स्वेलिंग येत असेल, सूज येत असेल त्या ठिकाणी आपण या ट्यूबचा व स्प्रेचा वापर करून आपल्या पशूंच्या काशेवरती जी सूज आलेली आहे ती कमी करण्यासाठी याचा आपण वापर करू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या काशेवरती ज्यावेळेस सूज होते त्या ठिकाणी आपल्या पशूंच्या काशेचा जो रंग आहे तो लालसरपणा त्या ठिकाणी येतो. त्या ठिकाणी आपण या ट्यूब किंवा स्प्रेचा वापर करून आपल्या पशूंना त्या स्वेलिंगपासून सोबतच जो लालसरपणा आला आहे तो दूर करण्यासाठी देखील आपण या ट्यूब व स्प्रेचा वापर करून आपल्या पशूंना फायदा देऊ शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या जे सड आहे त्याच्यावरतीही बऱ्याच वेळा आपल्याला जखम झालेली दिसते. त्यासोबतच आपले ज्यावेळेस वासरू आपण दूध पाजतो त्या ठिकाणी देखील वासराचे काही वेळेस दात जरी लागले तर त्या ठिकाणी देखील आपल्याला पशूंच्या सडावरती व्रण आलेले आपल्याला दिसतात.
या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो, आपण या Whisprec advance tube किंवा स्प्रेचा वापर करून आपल्या पशूंना ते जे क्रॅक्स आहेत, ते जे व्रण आहेत, ते लवकरात लवकर ठीक करण्यासाठी देखील या स्प्रेचा व या ट्यूबचा वापर करून आपण आपल्या पशूंना फायदा देऊ शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, Whisprec advance tube व स्प्रेचा वापर आपण आपल्या पशूंच्या शरीरावरती कुठेही जर आपल्याला स्वेलिंग आलेली असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण करू शकतो. यामध्ये मग आपल्या पशूंना जर कुठला मार लागला असेल, त्या ठिकाणी आपल्याला सूज आली असेल किंवा त्या ठिकाणी लालसरपणा आला असेल, या ठिकाणी सुद्धा आपण या ट्यूब व स्प्रेचा वापर करून आपल्या पशूंना जी जखम झालेली आहे ती ठीक करण्यासाठी याचा आपण वापर करू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपण या Whisprec advance tube व स्प्रेचा वापर आपले पशु व्यायल्यानंतर ज्या ठिकाणी आपल्या पशूंना हलपा येतो त्या ठिकाणी देखील आपण या ट्यूब किंवा स्प्रेचा वापर करून तो जो हलपा आलेला आहे तो ठीक करण्यासाठी, तो लवकरात लवकर कमी होण्यासाठी या ट्यूब किंवा स्प्रेचा वापर करून आपल्या पशूंना याचा आपण फायदा देऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, Whisprec advance tube व स्प्रे हे दोन्हीही वापरण्यासाठी अतिशय सोपे आहेत. यामध्ये पशुपालक मित्रांनो, आपण जो स्प्रे घेता त्याचा वापर आपण काशेवरती जर सूज आलेली असेल तर त्या ठिकाणी सकाळी आणि संध्याकाळी याप्रमाणे 2 वेळा वापरून आपण याचा फायदा घेऊ शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपण जर आपल्याला ट्यूब वापरणार असाल तर त्या ठिकाणी आपण या ट्यूबचा वापर करून आपल्या पशूंना लवकरात लवकर ठीक करण्यासाठी या ट्यूबचा वापर सकाळी आणि संध्याकाळी अशा 2 वेळा वापर करून आपल्या पशूंना याचा फायदा देऊ शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या सडावरती जर ज्या ठिकाणी क्रॅक्स आलेले असतील किंवा व्रण आलेले असतील त्या ठिकाणी देखील आपण आपल्या पशूंची धार काढल्यानंतर या ट्यूब किंवा स्प्रेचा वापर करून आपल्या पशूंना लवकरात लवकर ते जे व्रण आहेत, त्या ज्या खुणा आहेत त्या नीट करण्यासाठी आपण या स्प्रेचा किंवा ट्यूबचा वापर करू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, ज्या ठिकाणी आपल्या पशूंच्या अंगावरती कुठला मार लागलेला आहे त्या ठिकाणी आपण सकाळ संध्याकाळ याप्रमाणे 2 वेळा ट्यूब किंवा स्प्रेचा वापर करून आपल्या पशूंना याचा फायदा देऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.